धाड दंगल प्रकरणी मुळापर्यंत जाऊन दोषींवर कठोर कारवाई करा, प्रतापरावांचे आदेश. बुलढाणा जिल्ह्यातील धाड येथे तीस नोव्हेंबरला टिपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त रॅली काढण्यात आली होती. ही रॅली धाड येथील स्टेट बँक चौकात आल्यानंतर किरकोळ वाद झाला होता. हा वाद गावातील लोकांनी मिटवल्यानंतर रात्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर फटाके फोडण्यात आले. त्यानंतर दोन गटांमध्ये वादविवाद होऊन दगडफेक झाली. पोलिसांनी हस्तक्षेप करीत धाडमध्ये जमावबंदी सुरू केली. एक डिसेंबरच्या सायंकाळी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी धाड येथे जाऊन घटनेची माहिती घेतली. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील, ठाणेदार नरेंद्र पेदोर उपस्थित होते. त्यावेळी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी पोलिसांना सूचना केल्या की जिल्ह्यात वारंवार दंगलीचे प्रकार घडत आहे, तेव्हा घटनेच्या मुळाशी जाऊन घटना घडवून आणणाऱ्या व्यक्तींवर कठोर कारवाई करा. कारवाई करीत असताना निर्दोष नागरिकांना यामध्ये गोठवू नका, अशा सूचना केल्यात. शिवाय धाड परिसरातील सर्व सीसीटीव्ही कॅमेरे फुटेज चेक करून घटनेची माहिती जाणून घ्या व गावात अशांतता निर्माण करणाऱ्या व्यक्तींवर कठोरात कठोर कारवाई करा, अशी सूचनाही त्यांना यावेळी दिल्यात. गावामध्ये शांतता निर्माण करण्यासाठी दोन्ही गटातील नागरिकांनी परस्पर सहकार्य करून एकोप्याचे वातावरण निर्माण करावे, असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. त्यांच्यासोबत शिवसेनेचे जिल्हाप्रमुख ओमसिंग राजपूत, निलेश गुजर, श्री खडके यांच्यासह गावातील हिंदू मुस्लिम समाजाचे नागरिक उपस्थित होते. R C twenty four news करता सूरज देशमुख, बुलढाणा.
धाड येथीलच नाही तर गेल्या दीड दोन महिन्यामध्ये जिल्ह्यामध्ये असे पाच गावांमध्ये हे प्रकार घडले. जळगावमध्ये सुद्धा झाला, जळगाव जामोदला झाला, शेगावला सुद्धा त्या ठिकाणी झालेला आहे, त्या ठिकाणी मेहकरला सुद्धा झालं, माझ्या माहितीप्रमाणे इकडे देऊळघाटला पण काही प्रकार झालेला आहे आणि आज या ठिकाणी धाडमध्ये सुद्धा आपण पाहतो. सातत्यानं हे जे प्रकार आणि हे जे काही हिंदू मुस्लिम हे जे काही तणावाचं वातावरण गावागावामध्ये तयार व्हायला लागलं, निश्चित हे काही दोन्ही समाजासाठी चांगली गोष्ट नाही. या गोष्टीमध्ये जे काही लोक दोषी असतील, ज्या लोकांनी सुरुवात केली असेल, ज्या लोकांनी काही मुद्दा म्हणून दुसऱ्या कोणाच्या भावना दुखवायचा प्रयत्न केला असेल, अशा सगळ्या लोकांवर पहिले कडक कारवाई त्या ठिकाणी व्हायला पाहिजे आणि पुन्हा भविष्यात असे प्रकार जिल्ह्यामध्ये कुठल्याही गावामध्ये घडणार नाहीत याची दक्षतासुद्धा पोलीस प्रशासनानं घेतली पाहिजे, अशा प्रकारच्या सूचना आम्ही त्या ठिकाणी दिलेल्या आहेत.
काय आवाहन करणार आहे तुम्ही?
आम्ही जनतेला तर शांततेचंच आव्हान त्या ठिकाणी करणार आहे, पण एका आव्हानानं गावातली शांतता होत नसते. जे कोणी असे लोक असतील यांचा थोडा खोलमध्ये जाऊन ते गावातली शांतता भंग करण्यासाठी स्वतः पुढाकार घेतात आणि मग त्याची ॲक्शन रिॲक्शनमध्ये इतर लोक, इनोसंट लोक त्याचे बळी पडतात आणि म्हणून असे जे काही लोक असतील त्या लोकांवर पहिले कारवाई व्हायला पाहिजे, ही माझी त्या ठिकाणी पोलिसांना सूचना आम्ही केलेली आहे.